आपल्याला संख्या वाचूया आणि लिहूया. तुम्हाला सगळ्या संख्या वाचता आल्या पाहिजेत आणि लिहिता आल्या पाहिजेत. बघा, प्रत्येक अंकात कॉमन काय आहे बघा. आता इथं 1 1 11 21 31 41 51 61 71 81 91. काय आहे सारखं? एक आहे की नाही? आता इथं बघा, बा 2 म्हणजे बे एक बे म्हणतो ना आपण. 12 22 32 42 52 62 72 82 92. आणि आता इथं त किंवा त्र 3 13 23 33 43 53 63 73 83 93. इथं कॉमन काय आहे? त आणि त्र. आता इथं च 4 14 24 34 44 54 64 74 84 94. आता इथं प बघा, 5 15 25 35 45 55 65 75 85 95. आता इथं स किंवा श 6 16 26, हे 36 मात्र वेगळं आहे. 46 56 66 76 86 96. इथं स बघा, 7 17 27 37 47 57 67 77 87 97. इथं अ 8 18 28 38 48 58 68 78 88 आणि 98. आता इथं एकोण, सगळीकडे कॉमन काय येते? एकोण. 9 19 29 39 49 59 68 69 79 89.